First Maharashtra news, वास्तव महाराष्ट्राचं.
महानायक अमिताभ बच्चन यांनी आपल्या कामानिमित्त मरीन ड्राईव्हला जात असताना सी लिंक ते कोस्टल रोड ते अंडरग्राऊंड टनेल असा प्रवास केला, तो अवघ्या तीस मिनिटात. याविषयीचे ट्विट करत त्यांनी कोस्टल रोडचे कौतुक केले. तर परंपरा, प्रतिष्ठा, अनुशासन हे सरकारचे तीन स्तंभ आहेत, अशी डायलॉगबाज प्रतिक्रिया आपल्या रिट्विटमधून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. मुंबई बदलते, आम्ही मुंबईकरांचा प्रवासाचा वेळ कसा कमी करता येईल यावर काम करत आहोत, असंही फडणवीसांनी सांगितले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा ड्रीम प्रोजेक्ट म्हणून कोस्टल रोडकडे पाहिले जात होतं. आधी त्यांनी अटल सेतूचं काम मागच्या मुख्यमंत्रीपदाच्या टर्ममध्ये हाती घेतलं होतं, ते यशस्वी केलं. त्यांचा दुसरा ड्रीम प्रोजेक्ट निकाली काढण्यासाठीच्या हालचाली त्यांनी सुरू केल्या होत्या. एकीकडे फडणवीस निवडणूक प्रचारात गुंतले आहेत, दुसऱ्या बाजूला कोस्टल रोडचे काम प्रगतीपथावर आहे. काही दिवसापूर्वीच मुंबईकरांसाठी वरदान ठरणारा कोस्टल रोडचं काम पूर्ण झालं आहे. या क्रमात कोस्टल रोड आणि वांद्रे वरळी सी लिंक यशस्वीरित्या जोडण्यात आला आहे. बो आर्क स्ट्रिंग गर्डरद्वारे ही मोहीम फत्ते करण्यात आली होती. त्यामुळे कोस्टल रोडवरची वाहतूक थेट सी लिंकवर नेता आली. मुंबईकरांची ट्रॅफिकपासून सुटका करण्यासाठीच हे महत्त्वाचं पाऊल होतं. गर्डर रोड जोडण्यासाठी समुद्रातील उंच आणि कमी भरतीचा वापर करण्यात आला. अत्यंत नियोजनपूर्व पद्धतीने हे काम करण्यात आलं. गर्डरद्वारे हे दोन्ही मार्ग जोडण्याचा भारतातील अशा प्रकारचा हा पहिलाच प्रयोग झाला आहे. कोस्टल रोड प्रकल्पाचा प्रस्ताव पहिल्यांदा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दोन हजार तेरा साली मांडला होता. मात्र प्रत्यक्षात कामाला सुरुवात झाली ती दोन हजार सतरा ते अठरा साली. तेव्हा राज्याचे मुख्यमंत्रीपद होतं देवेंद्र फडणवीस यांच्याकडे. शिवसेना युतीमध्ये त्यांच्यासोबत होती. पुढं मात्र चित्र पालटलं. दोन हजार एकोणावीसला राज्यात मोठा सत्ता प्रयोग झाला. महाविकास आघाडीचं सरकार बनलं. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्रीपदाची सूत्रे हाती घेतली. परंतु कोरोनाचा तडाखा बसला. कोरोनातून सावरल्यानंतरही प्रकल्पाला म्हणावं त्या वेगाने पुढे ढकललं गेलं नसल्याचा आरोप झाला. या दरम्यान विरोधी बाकावर बसलेल्या भाजपाने जोरदार टीका केली होती. अडीच वर्षानंतर महाविकास आघाडीचं सरकार सत्तेतून खाली खेचण्यात आलं. महायुती सत्तेत आली. आता त्यांच्या काळात हा प्रकल्प पूर्णत्वास गेला.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या फर्स्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.